नमस्कार, Namaste Phaltan यूट्यूब चॅनलमध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. वाखरी तालुका फलटण येथील विविध कार्यकारी वाखरी विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमन व्हाईस चेअरमनची निवड या ठिकाणी नुकतीच बिनविरोध संपन्न झालेली आहे. या ठिकाणी वाखरी विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमनपदी अ, सुलभा मोहिते यांची या ठिकाणी बिनविरोध निवड झालेली आहे. त्याचबरोबर व्हाईस चेअरमनपदी अ, जयश्री गरड यांची या ठिकाणी अ, निवड झालेली आहे. भारतीय जनता पक्षाची सत्ता असलेल्या या सोसायटीच्या चेअरमन चेअरमन व्हाईस चेअरमन पदाच्या निवडी आज या ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत आणि त्यां या ठिकाणी निवडी झालेल्या आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून या ठिकाणी कुलकर्णी मॅडम यांनी काम पाहिलं आहे. त्यांना सचिव अमोल पाटील, अमोल नाळे यांनी या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे. आपण या ठिकाणी या पदाधिकाऱ्यांकडून जाणून घेऊया. मॅडम, तुमचं खूप खूप स्वागत. अ, तुमची चेअरमनपदी निवड झालेली आहे, काय प्रतिक्रिया आहे तुमच्या?
धन्यवाद आधी तुमचे. हां, मी सुलभा दयानंद मोहिते, वाखरी सोसायटीची नवनिर्वाचित चेअरमनपदी माझी निवड झालेली आहे आणि या अ, सहकार्यासाठी मला सर्व संचालक अ, मंडळांचा आभार मानायचा आहे. त्यांच्यामुळेच मी या पदावर पोहोचलेली आहे आणि विशेष आभार मानायचे आहेत आमचे आबा म्हणजे तुकाराम शिंदे यांनीच मला ह्या अम, वातावरणात आणलेलं आहे. पहिल्यांदाही मी ग्रामपंचायतीची सदस्य झाले त्यावेळेस पण त्यांनीच आम्हाला पुढं आणलेलं आहे आणि आता अ, सोसायटीच्या चेअरमन पदासाठी सुद्धा त्यांनीच पहिली निवड केली आहे आणि बाकीच्यांनी त्याला दुजोरा दिलेला आहे. तर या सर्वांचं मी मनापासून धन्यवाद मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, धन्यवाद मॅडम. या ठिकाणी जयश्री गरड मॅडम आहेत. अ, ठीक आहे. अ, या ठिकाणी या गावचे ज्येष्ठ नेते तुकाराम शिंदे आबा आहेत. आबा, या ठिकाणी निवडी संपन्न झालेल्या आहेत. भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून तुम्ही ग्रामपंचायतवर तुमची सत्ता आहे, त्याचबरोबर सोसायटीवरती सत्ता आहे. काय तुमची पहिली प्रतिक्रिया?
आज अ, वाखरी गावात बघितलं तर पहिल्यांदाच महिला, एक सुशिक्षित महिला चेअरमन पदावरती विराजमान होते. त्यासाठी सर्व नागरिकांनी मोहिते मॅडमचं आम्हाला नाव सुचवलं होतं, त्यांना संधी दिली पाहिजे. त्यांनी सुद्धा सांगितलं होतं मोहिते मॅडमला कुठंतरी पदावरती चान्स दिला पाहिजे. आदरणीय मोहिते मॅडम यांनी गेली पाच वर्ष ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम अतिशय उत्कृष्टपणे पार पाडलं होतं. त्यावेळेला आमची मानसिकता होती मोहिते मॅडमला सरपंच करायची, पण त्यावेळेला आमचे चार सीटं भाजपची होती, त्यामुळं आम्ही ते करू शकलो नाही मॅडमला सरपंच. पण एक महिला सरपंच आणि महिला चेअरमन वाखरी गावाचे महिला राज वाखरीमध्ये आम्ही स्थापन केलंय. महिलांना कुठंतरी संधी मिळावी हा उद्देशाने आम्ही सगळ्यांनी ठरवलं. सुशिक्षित महिला आहेत, त्या मोहिते मॅडम प्राचार्य आहेत आणि सरपंच सुद्धा सुशिक्षित आहेत. दोन्ही गावाची चाकं एक आर्थिक आणि एक विकास या दृष्टीनं दोन्ही रथाची चाकं आज वाखरीची बरोबरीने चालणार आहेत. जी आज सोसायटीच्या माध्यमातून आम्ही दहा टक्के डिव्हिडंड देतो, अतिशय उत्कृष्ट. या ज्यावेळी आधी दोन चेअरमन दादा ढेकळे झाले, म- ग- मोहिते झाले, या दोघांनी अतिशय उत्कृष्टपणे काम सोसायटीचं बघितलं. ह्याच्या आधी आमच्याकडं सोसायटी होती, जशी आम्हाला दहा वर्ष सोसायटीच्या माध्यमातून आम्ही गावच्या नागरिकांना, शेतकऱ्यांना कर्ज पुरवठ्याची कुठलीही अडचण येऊ देत नाही, किंबहुना एका दिवसात त्यांना कशी मदत करता येईल हे आमची संचालक मंडळ करतं. आदरणीय खासदारांनी आम्हाला वेळोवेळी सहकार्य केलं. आदरणीय खासदार सातत्यानं आमच्या गावावरती लक्ष देऊन असतात. एक दोन्ही संस्था असणारं एक आमचं मोठं गाव आदरणीय खासदारांच्या बरोबर आहे आणि खासदारांनी सुद्धा आम्हाला भरभरून दिलेलं आहे. त्याबद्दल आदरणीय खासदार यांचं सुद्धा मी जाहीरपणे आभार मानतो आणि सर्व नागरिकांनी मोहिते मॅडमला पसंती दिली त्याबद्दल स- सभासदांनी सुद्धा माझ्याकडं किंबहुना बरेच वेळा फोन केलं, मोहिते मॅडमला चेअरमन केलं पाहिजे. आणि
अ, या ठिकाणी खरं तर तुमचं गाव छोटं आहे, मात्र सभासद संख्या मोठी आहे या ठिकाणी.
आम्ही येणारा कुठलाही वाखरीतला नागरिक असेल त्यांना कधीही सभासद पासून होण्यापासून अडवतलं जात नाही, कारण तो सभासद जर संस्थेचा झाला, संस्थेची वाढ होणार आहे, संस्था मोठी होणार आहे, त्यामुळं सर्व सभासदांना त्याचा लाभ होणार आहे. त्यामुळं कुठल्याही सभासदांनी, शेतकऱ्यांनी आमच्याकडे अर्ज केला तर त्याचा कुठलाही कर्ज पुरवठा थांबवला जात नाही.
या ठिकाणी खरं तर महिला राज आलेला आहे. वाखरी गाव गावावरती भारतीय जनता पक्षाच्या दोन्ही ठिकाणी सत्ता आहेत आणि एकीकडे ग्रामपंचायतच्या सरपंचपदी महिला असताना आता पुन्हा एकदा सोसायटीला चेअरमनपदीही महिलांची या ठिकाणी निवड करून एक प्रकारे तुकाराम शिंदे यांनी महिला राज महिलांच्या हातात या ठिकाणी सत्ता दिली आहेत आणि गावाच्या विकासाचं स्वप्न साधलेलं आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी वाखरी, तालुका फलटण.